इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हॉटेल मॅनेजरचं अपहरण करून चाकूचा धाक दाखवून अकाउंटमधून पाच लाख रुपये ट्रान्सफर करून क्रिप्टो करन्सी खरेदी करून त्याला दहा लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या तीन आरोपींच्या गुन्हे शाखा युनिट दोन व इंदिरानगर पोलिसांनी कामगिरी करत मुसक्या आवळल्या. चौदा जून रोजी रात्रीच्या सुमारास pathardi गाव सर्कल जवळून फिर्यादी मोपेड गाडीवरून घरी जात असताना आरोपींनी चाकूचा धाक दाखवून आरोपीच्या गाडीत बसून मारहाण करून बळजबरीने मोबाईल घेऊन पासवर्ड वापरून फिर्यादी यांचे गुगल अकाउंटवरून पाच लाख एक हजार रुपये बळजबरीने काढून घेऊन दहा लाखांची खंडणी मागितली. तसेच पोलिसात तक्रार केल्यास जीवे ठार मारण्याचीही धमकी दिली होती. यानुसार इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याण्णव ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे चाळीस दोन, तीनशे आठ एक, एकशे सत्तावीस सात, तीन पाच I T act दोन हजारचे कलम त्रेचाळीस सहासष्ट सहासष्ट सी डी प्रमाणे गुन्हा दाखल होता. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख यांनी महत्त्वाच्या सूचना देऊन मार्गदर्शन करत गुन्हा उघडकीस आणण्यासाठी आदेश दिले. इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने युनिट दोनचे हेमंत तोडकर, गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, नंदकुमार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, सुनील खैरनार, इंदिरानगर गुन्हे शोध पथकाचे फुंदे, पवन परदेशी, सागर कोळी, सागर परदेशी, सौरभ माळी, अमोल कोथमिरे यांची टीम तयार करून या आरोपींचा शोध घेण्यासाठी सूचना केल्या. सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करत हेमंत तोडकर यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे साजिद हमीद शेख, कुणाल अनिल जरिया, प्रवीण हिरामन देवकुळे यांनी हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालं. आरोपींचा तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेत पोलीस उपनिरीक्षक फुंदे, गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, पवन परदेशी, सागर कोळी, सुनील खैरनार यांच्या पथकाने इगतपुरी नौपाडा हद्दीत आरोपीचा शोध घेतला असता साजिद हमीद शेख हा पोलिसांच्या हाती लागला. त्याच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीची मारुती सेलेरियो, दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल जप्त केला. आरोपी कुणाल जरिया याचा इगतपुरी भागात शोध घेतला असता त्याला ताब्यात घेऊन त्याने या गुन्ह्याची कबुली दिली. या गुन्ह्यातील तिसरा आरोपी प्रवीण देवकुळे याचा शोध घेत असताना नंदकुमार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, सागर परदेशी, सौरभ माळी, अमोल कोथमिरे यांच्या पथकाने इगतपुरी येथे जाऊन याचा शोध घेतला असता प्रवीण देवकुळे याला ताब्यात घेतला.
आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीची चारचाकी वाहनं, दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल, दोन लाख पन्नास हजार रुपये होल्ड करून असे एकूण पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पथकाने जप्त केलाय. पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, गुन्हे शाखा युनिट दोन कडील हेमंत तोडकर, संतोष बागुल, गुलाब सोनार, नंदकुमार नांदोडीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पवन परदेशी, सौरभ माळी, अमोल कोथमिरे, सागर कोळी, सुनील खैरनार तारडे तसेच पथकाने यशस्वीरित्या ही कामगिरी पार पाडत तीन आरोपींना ताब्यात घेतले. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.